नमस्कार, आपण आज पाहूया मकर रास. मकर रास आहे पृथ्वी तत्वाची स्त्री रास. याआधी हे कॉम्बिनेशन म्हणजे पृथ्वी आणि स्त्री हे तत्व, याची दुसरी रास आपण पाहिली ती म्हणजे वृषभ रास. यामध्ये वृषभ राशीचा स्वामी होता शुक्र. पृथ्वी आणि स्त्री तत्वाला संसाराबद्दल आसक्ती असते, सौंदर्यदृष्टी असते. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र, त्यामुळे ह्या गोष्टीला पोषक वातावरण मिळते. पण मकर राशीचा स्वामी आहे शनी. शनी म्हणजे वैराग्य, विरक्ती, अनासक्तपणा, निरीच्छ. यामुळे मकर राशीला ह्या सर्वाची हौस असली तरी ती हौस पूर्ण होताना दिसत नाही. जी जी उपभोगाची, विलासाची वस्तू आहे ती ती किती अनावश्यक आहे हे शनी कायम त्यांना पटवून देतो. आता पटवून देतो म्हणजे काय, तर ती सहजपणे प्राप्त होत नाही. त्यासाठी एकतर खूप वाट बघावी लागते, अन्यथा खूप कष्ट घ्यावे लागतात आणि त्यामुळे ती गोष्ट मिळेपर्यंत त्यातला रस निघून जाण्याची शक्यता खूप जास्ती असते. मकर राशीच्या व्यक्तींना तुम्ही जे द्याल तेच त्या तुम्हाला परत देतील. प्रेम दिलं तर प्रेम, तिरस्कार दिला तर तोच परत मिळेल. एखाद्या माणसाला अगदी सहजपणे आयुष्यातून वजा करणे यांना सहज जमते, गुंतून राहणे यांना जमत नाही. हे मूव्ह ऑन करणारे असतात. मकर राशीच्या व्यक्ती या महत्त्वाकांक्षी असतात आणि त्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी चिकाटीने आणि सातत्याने त्या प्रयत्न करत असतात. त्यासाठी त्यांना प्रवास देखील करावा लागतो आणि तसंही यांना एका जागी थांबून राहणे फारसं आवडत नाही. यांना बदल स्वीकारणे चांगल्या प्रकारे जमते, चॅलेंज घेऊ शकतात. यांच्या मनात जे विचार येतात ते विचार कृतीत आणण्याची यांची क्षमता असते. आता ही कृती यांना लाभदायक असते, पण कधीकधी त्यामुळे दुसऱ्या कोणाचं नुकसान होत असेल तर तो विचार ही लोकं करत नाहीत. थोडीशी उदास राहणारी असतात, म्हणजे दुःखी नसतात पण आनंदी देखील नसतात. आनंद देखील संयमित पद्धतीने व्यक्त करतात. गंभीर प्रकृती असते असं आपण म्हणू शकतो. ह्या लोकांना कष्ट मेहनत केल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे यश मिळत नाही आणि ही मेहनत करण्यासाठी, कष्ट करण्यासाठी ही जी चिकाटी लागते ना, ती त्यांच्याकडे असते. जी गोष्ट करतील ती गोष्ट शेवटपर्यंत तडीस नेण्याची यांची सवय असते. जी गोष्ट ठरवतील ती करतील म्हणजे करतीलच. ही माणसं अत्यंत काटकसरी असतात. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवणारे असतात. म्हणजे आहेर आलेला तो कितीचा होता ते लिहून ठेवतील, तेवढाच परत देतील, ह्या गोष्टी असतात. त्याचबरोबर पगार किंवा आपलं जे काय उत्पन्न असेल ते किती आहे, कमी आहे, जास्ती आहे, जे काय असेल त्याच्यामध्ये महिन्याचा खर्च कसा बसवावा आहे, त्याची योग्य ताळमेळ कशी ठेवावी आणि ती ताळमेळ ठेवून परत त्यातून पैसे देखील कसे वाचवायचे, ह्या सगळ्या गोष्टीचं यांना अचूक ज्ञान असतं. म्हणजे ह्यांची काटकसरी वृत्ती कधीकधी ना कंजूसपणाकडे पण जाऊ शकते.
मकर राशीची माणसं ही कन्या राशीच्या माणसांसारखीच चिकित्सक असतात. या लोकांना हळूहळू काम करायची सवय असते, पण त्याचबरोबर त्याच कामाच्या अतिशय खोलात जाऊन अगदी त्याचा कीस काढून काम ते करतात. यांना प्रत्येक गोष्ट ॲनालाइज करायची सवय असते. ॲनालाइज करणं वाईट नाही, पण ते कुठे केलं जातं हे फार महत्त्वाचं असतं. हे ऑफिसमधील एखाद्या कामामध्ये ॲनालाइज केलं तर चांगलंच आहे, पण एखादी व्यक्ती म्हणजे घरातली नातेवाईक, जवळची लांबची कोणी, नवरा बायको म्हणा आपापसामध्ये, तर तो मला काहीतरी बोलला तर त्याचा काथ्याकूट करत बसले तर चालेल का? प्रत्येक गोष्टीचा किस काढणं योग्य आहे का? याचा विचार मकर राशीच्या व्यक्तींनी करणं अतिशय गरजेचं आहे, कारण हे ह्यांना ना स्वतःला खूप त्रासदायक आहे. मकर राशीच्या माणसांना ना कष्ट करून यश मिळतं, त्यामुळे ना त्यांच्या मनात एक प्रकारची इनसिक्युरिटी असते. या लोकांना ना पुढे घडणाऱ्या घटनांविषयी भयंकर चिंता असते, म्हणजे अपत्याविषयी जास्ती. ही लोकं आजच्या जगण्यातील आनंद घेऊ शकत नाहीत. म्हणजे मुलांसाठी पैसे साठवणे गरजेचे आहे म्हणून साठवत राहतात, साठवत राहतात. ह्या गोष्टीमध्ये माझी एखादी आवडीची गोष्ट म्हणजे पैठणी म्हणा, पुरुष असेल तर एखादं ब्रँडेड घड्याळ घ्यायचं, अशी काहीतरी स्वप्न यांची ना ती राहून जातात. म्हणजे कितीतरी दहा पंधरा वर्ष अशी निघून जातात की अरे हे घ्यायचं राहूनच गेलं. म्हणजे उद्या जर मुलांना आनंद मिळावा म्हणून त्या त्या वयात घ्यायचे जे आनंद असतात ना ते राहूनच जातात. त्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींनी कधीतरी स्वतःच्या आनंदाचा देखील विचार केला पाहिजे. वृषभ राशीकडे जशी सौंदर्यदृष्टी असते ना तशी मकरेकडे पण असते. पण ह्यात फरक कसा आहे माहिती आहे का? एखादी कलाकारी करायची असेल तर वृषभ काय करतील? नवीन पेपर आणतील, नवीन रंग आणतील, नवीन ब्रश आणतील, अजून जे काय लागेल ते मटेरियल नवीन आणतील आणि असं सगळं आणून छान कलाकृती तयार करतील. कारण ह्यांचा स्वामी आहे शुक्र, जो पैसे खर्च करणार आहे. तर मकर म्हणजे शनी, तो पैसे खर्च न करता घरात काय काय पेपर आहेत किंवा वर्तमानपत्रातून करू शकतो का जुन्या, किंवा कुठले रंग शिल्लक आहेत का, ब्रश शिल्लक आहेत का, हे सगळं बघेल आधी आणि ते वापरून अतिशय सुंदर कलाकृती तयार करतील. म्हणजे आपण कचऱ्यातून कला म्हणू शकतो, बेस्ट आउट ऑफ वेस्ट असं म्हणू शकतो. हा निव्वळ मकरेचा प्रांत आहे. ही लोकं जी परिस्थिती आहे तिला ॲक्सेप्ट करतात, आहे त्यात संसार करू शकतात, भागवू शकतात. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची यांची क्षमता असते, ती प्रगल्भता यांच्यात असते. ही लोकं मुद्देसूद बोलणारे असतात, पण समोरच्याच्या मर्मावर बोट ठेवून बोलतील, खोचक बोलणारे असतात. म्हणजे आपण सगळे समजा एकत्र बसत असेल ना आणि ह्या मकर राशीच्या माणसाविषयी काहीतरी बोलत असतो, आपल्याला काय वाटतं की त्यांचं काही लक्ष वगैरे नाही आहे आपल्याकडे.
पण शांतपणे बसून त्यांनी सगळी आपली बडबड ऐकलेली असते आणि त्या बडबडीचं उत्तर दोन ते चार वाक्यात देऊन ते आपल्याला एका मिनिटात गार करतात. गार म्हणजे बोलण्याचं काही शिल्लकच राहत नाही, इतकं पटकन संपवून टाकतात ते. अतिशय मार्मिक बोलणं असतं यांचं. योग्य वेळी योग्य बोलणं हे यांचं स्किल आहे. शब्दात पकडणं, दुसऱ्याची चूक दाखवणं हे यांना उत्तम प्रकारे जमतं. मकर राशीच्या लोकांना सगळंच फार उशिरा आणि कष्टाने मिळतं. जेव्हा ते मिळतं तेव्हा खूप मिळतं, पण शनीने त्या गोष्टीतला रस काढून घेतलेला असतो. आता मला सांगा, उतार वयात मिळणारी ऐहिक सुख खरंच तेवढा आनंद देतील का? तरुणपणात दागिने घालून मिरवण्यात जो आनंद आहे तो उतार वयात मिळेल का? पण अर्थात बाकीच्या जर कितीतरी गोष्टी चांगल्या असतील तर सगळेच वाईट अनुभव येतात असं नाही. फक्त मकर रास आहे म्हणून कायम वाईट अनुभव येतील असंही होताना दिसत नाही. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि खाली जे बेल आयकॉन दिलं आहे ते दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.